नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय एकोणीस तारखेचा जो काही पाऊस झालेला आहे तो बऱ्याच जणांना माहिती आहे कुठे काय झालेला आहे तो आपण विदर्भासाठी आणि कांदेसाठी तो काही अलर्ट आपण दिलेला होता मात्र पश्चिम महाराष्ट्र संभाजीनगर वैजापूर कांगापूर आंबळ परिसरामध्ये घनसावंगी अशा अनेक भागांमध्ये तो अलर्ट झाला आहे आणि तो अलर्ट अजूनही एकोणीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत ठीक आहे ज्या नांदेडकरांना सांगितले तिथेही होणार आहे परभणीला देखील होणार आहे रात्री मध्यरात्री अनेक भागांमध्ये मराठवाड्याच्या तो पाऊस नक्की होणार आहे आणि वातावरण हे उघडल्यासारखं वाटतंय उघडल्यासारखं दिवसा पण संध्याकाळी सिस्टम नक्की सक्रिय होणार आहे आणि हे सर्व दूर होणार नाही तो सुद्धा शब्द होता आपण अलर्ट का केलं होतं की हे ढगफुटी सारखी परिस्थिती निर्माण होती अनेक भागांमध्ये जिथे तलावांची परिस्थिती व्यवस्थित नाहीये काठ आधीच तुडुंब उभारले पुन्हा जर असा हा पाऊस झाला शेतकऱ्यांना अजूनही हो त्या अलर्ट पासून आपल्याला सावध करते त्यासाठी हा अलर्ट दिलेला होता पण चालेल आता आपण आता बोलत उद्या होणाऱ्या घडामोडीबद्दल पण एक तत्पुर एक विनंती आहे सकाळी एक चांगला मेसेज आपल्याला येणार आहे एक व्हिडिओ क्लिप अशी येणार आहे आपल्या याच त्यामध्ये तुम्हाला सरळ सांगितलं जाईल की कोणत्या तारखेपासून तुम्हाला सोयाबीन काढायच्यात कोणत्या तारखेपासून तुम्हाला चांगल्या संध्या मिळतात आणि कोणत्या तारखेपासून थंडी देखील सुरुवात होणार आहे वीस तारखेला सकाळच्या वेळेला कोणत्याही टायमिंग मध्ये नऊ वाजता ती क्लिप आवर्जून येईल त्या क्लिप मध्ये तुम्ही पाहू शकता ती क्लिप फॉलो करणाऱ्याला लवकर पाहायला मिळेल जेणे फॉलो सर त्यांनी नक्की फॉलो करा आपला एक लाखाचा टप्पा आता लवकरच पार होणार आहे कारण की अवघ्या अडीच महिन्यामध्ये आपण पंच्याऐंशी हजाराच्या आसपास पोहोचलेलो आहे ठीक आहे जय शिवराया मित्रांनो आता बघूयात आजची कंडिशन ज्या मराठवाड्यामध्ये आपण पावसाची तारीख सांगितली होती त्या एकोणीस तारखेला अहमदपूर मुखेड परिसर परिबडनाथ देखील लवकर घेईल गंगापूर देखील घेतो आहे माझा गाव पट्टा देखील घेणं चालू आहे हा पाऊस मराठवाड्याची नक्की चांगली व्याप्ती करणार आहे आजची एकोणीस तारीख देखील बरेचशी परिस्थिती आणि अजूनही एकोणीस तारीख संपलेली नाहीये हे देखील ध्यानात ठेवा पुणे म्हणताय पुणे पण होणार अहिल्यानगर म्हणताय अहिल्यानगर पण होणार बीड म्हणतात बीड पण होणार जे काही भाग सोडले असेल ना पुर्णा पुर्णा तो पण भाग होणार हा माझा शब्द आहे वातावरण तुम्हाला असा बाद वाटलं नाही की पाऊ श नाही म्हणून ते झालं देखील पूर्ण मराठवाडा हा अलर्ट दिलेला आहे मी ज्यावेळेस या गोष्टी बोलतो ना उचलून त्या गोष्टी पूर्ण पण करून दाखवलेला आहे महाराष्ट्रात अनेक शेतकऱ्यांना तो विश्वास सुद्धा आहे की हा माणूस विनाकारण बडबड करत नाहीये थापा मारत नाहीये त्यामुळे महाराष्ट्रात आपण ह्या प्रयोगशाळेला सुरुवात करून एक दीड वर्ष झाले फक्त पण नक्की चांगला प्रेम तुमच्याकडनं मिळालेला आहे तर चला पुढच्या अपडेट बघा नांदेड पट्टा परळी वैजनाथ परभणी परिसर अजूनही तो झुडपून काढणार आहे आपण अलर्ट यासाठी दिला आहे की शेतकऱ्यांना नको त्या अनुसूचित प्रकारापासून वाचवता येईल तो अलर्ट दिलेला आहे तो सक्सेस देखील झालेला आहे हिंगोली हा जिल्हा सुद्धा आज घेणार आहे यवतमाळ देखील आज घेणार आहे नांदेड पण घेणार आहे त्यानंतर मराठवाडा जवळपास जे काही जिल्हे सांगितले होते मी ते पूर्ण होणार आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी चालू आहे सध्या ढकुटीचं दृश्य पाऊस चालू आहे नाशिकमध्ये हे अनेक ठिकाणी जो झालाय जळगाव वगैरे परिस्थितीमध्ये सुद्धा सांगितलं तो तेही झालाय आणि जो काही भाग आहे नंदुरबारचा पाणी प्रश्न मिटला नाहीये तिथे अजून काही भागांमध्ये तो मिटायला सुरुवात देखील झाली पण तुम्हाला हा पाऊस ज्या काही सोडलेले भाग आहेत महाराष्ट्रामध्ये त्या सोडलेल्या भागाची पाण्याची पातळी वाढल्याशिवाय तरी जाणार नाहीये हा विश्वास तुम्हाला माझा कायम असेल आणि ह्या सोडलेल्या भागांकडे माझं लक्ष हे दुर्लक्ष नाहीये चांगलं लक्ष आहे त्या भागांच्या केसेसवरती मी फोन देखील केलेत त्यांचे फोन देखील घेतोय मी डाळत नाहीये बदनापूर तालुक्यामध्ये देखील झालाय मित्रा मला पहिले एकदा आढावा देऊ द्या म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांबद्दल मला स्पष्ट बोलता येईल पावसाच्या बाबतीत पक्की आहे त्यामध्ये धुळे नंदुरबार या भागामध्ये आता वातावरण हे सक्रिय होताना दिसत आहे वीस एकवीस एकोणीस तारीखला सुद्धा इथे रात्री मध्यरात्री पाऊस रा होणार आहे धुळ्यामध्ये काही ठिकाणी झालाय साखरी वगैरे परिसरात तुफान पाऊस झालाय पण वीस तारीख एकवीस तारीख आणि तेवीस तारीख धुळ्याचा जवळपास धुळेच्या राहिलेल्या भागांचा आणि नंदुरबारचा समावेश याच्यामध्ये आहे नंदुरबारकरांची जी काही पाण्याची समस्या आहे ती तेवीस तारखेपर्यंत मिटून जाईल असा अंदाज दिसतोय अशी परिस्थिती या भागाची असते व्याप्तीचा विषय जर आपण या भागामधला घेतला तर नंदुरबारकर धुळेकरांची समस्या ही याच चार दिवसात निघेल अशी विनंती आहे नक्कीच रोशन गायकवाड सर मी नाशिक गेल्याबद्दलही बोलणार आहे थोडा धीर धरा आणि आता एक एक दिवसाचा वातावरणाचा आढावा आपण महाराष्ट्र तयारी भागामध्ये आता काय होईल दिवसा उष्णता वाढायला सुरुवात होईल आज कालच्या व्हिडिओप्रमाणे आज उष्णता झाली असेल मला वाटतं बऱ्याच ठिकाणी ती उष्णता आहे उद्या सुद्धा आजच्या पेक्षा कमी होईना पण गरजत आर्जत का होईना अहिल्या नगरकरांना सोलापूरकरांना छत्रपती संभाजी नगरकरांना नांदेडकरांना व्याप्तीचा विषय कमी जरी असला तरी पाऊस आहेच एकवीस तारखेला व्याप्ती थोडी बरी राहणार आहे तो भाग आहे धुळे नंदुरबार शहादा नाशिक क्षेत्र कोल्हापूर पट्टा बेळगाव परिसर या भागांची व्याप्तीमध्ये आहे त्यात छत्रपती संभाजीनगरचा सा सुद्धा समावेश आहे त्यानंतर परिस्थिती नांदेडच्या बाबतीत देखील कमकोत आता नांदेडचं नाव घेतलंय टक्केवारी काही सांगितली तीस टक्के चाळीस टक्के म्हणजे साठ टक्के भाग तो सोडेल अशी परिस्थिती सांगितलीय म्हणजे नांदेडचं नाव सांगून नाही घेतलं तर तुम्ही नाराज होता आणि घेतलं तर तुमची टक्केवारी तुम्हाला समजून घेता येत नाहीये नांदेडची टक्केवारी मी आता एकवीस तारखेला तीस पस्तीस सांगते म्हणजे तीस टक्के भागपासून तो नक्की पंचवीस पर्यंत चांगली संधी मिळत नाहीये ज्यांना मुद्दाम काढायचे असेल त्यांनी काढून घ्या तो सल्ला माझा नाहीये आता जे काही उघाड म्हणणार होते सूर्यदर्शन सांगणार होते ते सुद्धा आज म्हणतात की रात्री मुसळधार बसेल ठीक आहे हे बदलावंच लागले कारण की प्रयोगशाळे अंतर्गत जो काही अंदाज दिला असतो तो ठाम असतो तारखा निर्णय बदलणार नसतो हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहितीये नक्कीच प्रकाश वाघवानी सर धन्यवाद एकवीस तारखेचा विषय समजला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये भाग बदलत का होईना तो पाऊस आहे सर्व दूर तो पाऊस नाहीये वीसला पण तिचीच परिस्थिती आहे बावीस तारखेला मात्र व्याप्तीचा विषय थोडा जास्त येतो तो भाग बघा कोणता आहे तो भाग छत्रपती संभाजीनगर अहिले नगर, नगर कदाचित आजच्या सारखं अहिले बीडकरांना सोलापूरकरांना वगैरे भागांना आणि जे काय म्हणतील ना आमच्या पुण्यामध्ये पाऊस आला वेट आणि वाच एकोणीस तारीख आजच्या बारा वाजेपर्यंत असते आणि तो देखील इच्छा तुमची पूर्ण होईल काही काळजी करू नका आणि महाराष्ट्रात क्लिअर कट उघाड शेतकऱ्यांना न आडता येणार उघाण हे आपल्याच माध्यमातून देण्यात येणार आहे दुसरे माध्यम सभ्रमा टाकतील सकाळी काढला होती आणि संध्याकाळी मध्ये परत पाऊस आलाय हे तुम्हालाही माहिती आहे सगळ्यात महत्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजारच शेतकऱ्यांना ते आवडतात तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो त्यानंतर तेवीस तारखेला एक संधी मिळते फवारणी करता तो भाग आहे कोल्हापूरचा अकोला अमरावती नागपूर चंद्रपूर गोंदिया या भागांचा सा समावेश आहे इथे वारे जोराने वाहतील त्यामुळे अकोला अमरावतीकरणा चंद्रपूरकरणा फवारणी वगैरे काही काम करत असतील त्यांना दिवसभर करता येईल मात्र नाशिक क्षेत्र छत्रपती संभाजीनगर आहिनानगर जालना लातूर नांदेड सोलापूर म्हणजे मराठवाड्याचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा कोल्हापूर वगळता भाग या भागांना जोरदार त्यातिवृष्टीचा इशारा परत तेवीस तारखेला आहे बावीस तारखेला तर आहे परत तेवीस तारखेला सुद्धा आहे मी तुमच्या कमेंट तर घेणारच आहे पहिले मला सारांश पूर्ण करू द्या त्यानंतर ही परिस्थिती संध्याकाळच्या किंवा मध्यरात्रीच्या वेळेला होईल पाऊस सांगितलाय दिवसाला का विचारायचो कमेंट बरेच जण दिवसा कमेंट करण्याची इच्छा करतात ती कमेंट दिवसा का करूया ती तारीख पहिले हो पूर्ण होऊ द्या काय होतं एकोणीस तारखेला अंदाज तुम्ही तारीख पूर्ण होऊन दिली सकाळी जर मेसेज केला काय बघते काही जण असं वाटतंय ह्या वेळेस अंदाज खोटाच झाला पाहिजे कारण की आमच्या साहेबाचा अंदाज करा झाला पाहिजे अरे हवामानात तरी राजकारण नका मित्रांनो आमचं काम आहे अभ्यासक म्हणून मला विनाकारण तुमच्या कमेंटला तसं पद्धतीची रिप्लाय द्यावा लागू नका मी बऱ्याचशा इंस्टाग्राम वरती रिप्लाय दिले कारण की माझं काम जे आहे ते फ्री सर्व्हिस आहे मी फ्री काम करतो या गोष्टीमध्ये तुमच्याकडनं एकही रुपयाचा पगार घेत नाहीये किंवा डगसा ऍप सुद्धा घेत नाहीये का त्यांना परेशान करताय नक्की जिथे जिथे गर्मी तिथे तिथे पाऊस होणारच आहे उत्तर भाग अद्यापही मोठ्या पावसाचा प्रदेश आहे तो देखील पूर्ण इच्छा होईलच तुमची पाऊस संपलेला नाही पाऊस गेलेला नाही आहे पाऊस उरून फक्त पाच सात दिवस झाले पाऊस अजूनही पाच सात दिवस कायम आहे अठ्ठावीस पर्यंत पाऊस कायम आहे अठ्ठावीसच्याही पुढे तो जाणार आहे अठ्ठावीस पर्यंत कायम आहे आणि एवढंच होत नाही तर ऑक्टोबर महिन्यात सुद्धा पाऊस आहे त्याबद्दलही सकाळच्या पारी एक चांगला व्हिडिओ वीस तारखेच्या पारी तुम्हाला देतोय ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी फॉलो करून ठेवा नक्कीच तुम्हाला पाहायला ते मिळेल आता बोलत तुमच्या कमेंटवरती पण मला वाटतं एकदा पुढे येणाऱ्या सायक्लॉन बद्दलही बोललं पाहिजे चक्रीवादळाचा जो काही तडाखा असेल तो सव्वीस तारखेच्या मध्यरात्री किंवा पंचवीस तारखेच्या पंचवीस तारखेच्या मध्यरात्री तो धडकणार आहे भुषणेश्वर जे काही बंगालच्या खाडीजलगतचे जे काही भाग आहे या भागाला तो धडकणार आहे त्याचा प्रभाव सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची चिंता वळवण्याच्या बाबतीत आहे चंद्रापूर हिंगोली यवतमाळ त्यानंतर विदर्भातले अकोला अमरावती नागपूर नांदेडपट्टा अलर्ट राहावा लागला आहे अलर्ट तो या आग अग, या आगदे आलट नव्हते त्याच्यापेक्षा भयंकर तो अलर्ट आहे काळजी घ्या त्यानंतर शेततळ्यातलं पाणी कमी करून ठेवा नियोजन असं करा की ते फुटणार नाही अशा पद्धतीने करा हे वारंवार बारीक गोष्टी कोणी सांगणार सुद्धा नाहीये शेततळ्यातलं पाण्या आपलं शेतळ काय ठिकाणी काही काही ठिकाणी असे ते विहिरी जवळ आहे काही काही ठिकाणी असे ते जनावरांच्या जवळ आहे त्याचं पाणी तुम्हाला आवर्जून कमी करावं लागणार आहे त्या भागांची नावं सांगतोय त्यामध्ये नागपूर जिल्हा आहे सव्वीस तारखेला तो पाऊस धडकणार आहे पंचवीस तारखेला तो पूर्व विदर्भात धडकेल लातूर सुद्धा याच लो प्रेशरच्या रडावरती आहे शेततळ्यामध्ये पाणी ठेवू नका कधी पंचवीस तारखेलाच ते कमी करा सत्तावीस ला पुन्हा पाणी कदाचित ह्याच पावसाने ते भरून जाईल हाव करू नका पाण्याची भरून ठेवायला पाऊस खूप आहे तुम्हाला महिनाभर भरायला चालला तर ते चालते पुढे पाऊस काय पाणी उपसत नाही सध्या काही लोकांना अशी हाऊस आहे की शेततळ्यामध्ये पाणी भरून ठेवून उन्हाळ्यामध्ये ते काम येते पाऊस हा गेलेला नाहीये हे लक्षात ठेवा परत परत ह्या गोष्टी मी सांगणार नाहीये कारण की मी फक्त तुम्हाला एवढंच वर्ष साथ देऊ शकतो पुढच्या वर्षी मी ह्या निगेटिव्ह कमेंटला वैतागून आलेलो आहे कुठला तरी एखादा व्यवसाय करायचा विचार आहे त्यामुळे त्या व्यवसायामध्ये पडणार हवामानाच्या जास्त गोष्टी मी लक्षात घेणार नाहीये हे तुम्हाला ठाम सांगतो ह्या वर्षी मी तीनदा निर्णय घेतला फक्त तुमच्यामुळे जो मागे घेतलाय तर बघा सव सव्वीस तारखेपासून जे काही पूर्व विदर्भातल्या आणि पूर्व मराठवाड्यातल्या लातूर नांदेड जालना बीड जिल्हा हा अलर्ट वरती येतोय त्यामध्ये रेड अलर्ट असू शकतो त्यामध्ये येलो अलर्ट असू शकतो त्यामध्ये वारे सुद्धा असू शकतात त्यामध्ये मुसळधार काय नदी पात्र ओलांडण्याची क्षमता असणारा हा पाऊस असू शकतो यातली परिस्थिती ही वाऱ्याची जास्त आहे त्यामुळे उभा असलेला माल सुद्धा काही ठिकाणी किचकट स्वरूपाचा होऊ शकतो ज्या गोष्टी मी आज बोलत नाही काही लोक त्याची मजा उडवतात आणि झाल्याच्या नंतर पुन्हा तोंड पण दाखवत नाहीत कमेंट करायला तर सत्तावीस तारीख जी आहे ती अतिवृष्टीला सुरुवात करेल त्या भागाचं नाव आहे आईला नगर छत्रपती संभाजीनगर त्यानंतर नाशिक क्षेत्र त्यानंतर अकोला बुलढाणा जिल्हा सव्वीस तारखेला मध्यरात्री देखील ह्या गोष्टी होऊ शकतात एक दिवस मागे पुढे होईलच पण याचा समावेश विदर्भ संपूर्ण आहे आणि मराठवाडा संपूर्ण आहे सत्तावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला पश्चिम महाराष्ट्रातला एक नव्हे दोन नव्हे तर जवळपास एखादोन जिल्हे कोल्हापूर वगैरे कमतरता प्रमाणात दिसतात पण संपूर्ण जिल्हा आहेत पुण्या संगड नाशिक छत्रपती संभाजीनगर धुळे ते नंदुरबार पर्यंतचा विषय असेल हे लो प्रेशर एम पी मार्गे सुद्धा जाण्याची विधी आहे त्यामुळे जे काही सोडलेल्या भागांचा पाण्याचा प्रश्न हात देखील लो प्रेशर मिटू शकतो पण याच भागामध्ये नंदुरबार करणार पंचवीस तारखेच्या आतमध्ये पाण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते तुमच्या जे काही कमेंट आहे त्या कमेंटला आता उत्तर देऊया कारण की लाईव्ह यासाठीच असतो आणि लाईव्हला कधी जरी आलं तर फॉलो करून ठेवा ज्यावेळेस मी लाईव्ह येईल त्यावेळेस तुम्हाला ते युट्यूब काय करेल नोटिफिकेशन पाठवत जाईल एवढ्या तालुक्यात अजूनही रिमझिम पाऊस होते मुसळधार पाऊस तालुक्यात तुमच्याच गावाला ती सिस्टम कमी असेल किंवा दहा बारा कामावर राहिला असेल आखा एवढा ग्राही धरू नका मी प्रत्येक कमेंटला हेच उत्तर देईल की कि किती भाग सोडलाय आणि किती राहिला हे देखील सांगण्याचा प्रयत्न करा नक्कीच राहू जनार्दन सर लक्ष देणार नाही पण एक सिस्टम मात्र अशी आहे की ज्याची कमेंट मूर्खा मूर्खासारखी येते ना तो पुन्हा युट्यूबला त्याला अकाउंट चेंज करावा लागेल आणि नाव बदलून घ्यावं लागेल असं सिस्टम आता सुरू केले डायरेक्टली माझ्या या तोडकर भावनांदाज प्रोफाईल वरून तो ब्लॉक केलेला आहे मी ब्लॉक करत राहणार आहे जेवढे ब्लॉक करावे लागेल तेवढे करत राहणार आहे कन्नड तालुक्यातील खारी खामगाव प्रकल्प भरणार का तर कन्नड मध्ये सध्या देखील आता मुसळधार पावसाला सुरुवात आहे दक्षिण भाग तर हा भाग कुठला आहे माहीत नाही पण प्रकल्पामध्ये पाणी येण्याची शक्यता दाट दिसते चिंता करू नका आज परत मध्यरात्री का वेळा हे पट्टे आहेत वातावरण नसताना सुद्धा पाऊस दाखवण्याची अपेक्षा आहे त्यामुळे चिंता करू नका जालना तालुक्यात सालरी मित्रमागाशी झालाय आजही संध्याकाळी काही ठिकाणी असणार आहे ज्या ठिकाणी कळकळ करणारी गर्मी आहे ना त्या ठिकाणी पाऊस निश्चितच येणार आहे तो भाग मराठवाड्याचा असेल पश्चिम महाराष्ट्राचा असेल आणि खान्देशचा असेल विदर्भातील क्षमतेप्रमाणे तो पाऊस होणार आहे त्यामध्ये वाशिमचा सा समावेश आहे त्यामध्ये बुलढाण्याच्या दक्षिणेकडील भागांचा सा समावेश आहे जिल्हा परभणी आज तुम्हाला पण पाऊस आहे तुमच्या परिसरामध्ये पंधरा किलोमीटरच्या अंतरात तरी तो पाऊस दाखवण्याचा प्रयत्न करेल पण रात्रभर शांत राहा निगेटिव्ह कमेंट करू नका हदगाव तालुका जर नांदेडचा पट्टा असेल ना दादा तर आपल्या भागात नक्की हा पाऊस येईल सध्या तुमच्या भागामध्ये दक्षिण साईडला जे काही लोहा वगैरे आहे तिथे पाऊस सक्रिय आहे पंढरपूर मला वाटतं झाला असेल तुमच्या परिसरामध्ये पंढरपूरची परिस्थिती सकाळपर्यंत दाखल अशी परिस्थिती आहे काळजी करू नका माझा नंबर घेऊन हो उपयोग नाही आहे खूप कॉल्स केला तर आम्ही तुमच्या कमेंट घेतोय कमेंटमध्ये सांगा सुनील काय सर तो उद्या आहे आज जास्त झाला तर उद्या थोडा कमी येईल पण अजूनही पंचवीस तारखेपर्यंत तुमच्या भागातली जी काही जोर पद्धती आहे ती चोवीस पर्यंत कमी आहेच परत दोन दिवस थोडा कमी झाल्यासारखा वाटेल परत पुन्हा सत्तावीस अठ्ठावीसला आहे मित्रांनो अठ्ठावीस तारखेपर्यंत जो दिलेला शब्द ना तो पूर्ण होणारच आहे उघाड अठ्ठावीस तारखेपर्यंत कमीत कमी अशी सोयाबीन काढून रानामध्ये उघड्या ठेवायची अशी परिस्थिती नाहीये मी आता लाईव्ह येत आहे येत सुद्धा आहे पथडी मिरी भागात चांगला पोहोच नाही होईल दहा पाच दहा पाच गाव राहतात काही काही गावांना मुद्दाम पडतच नाही किती आजूबाजूला येतोय पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती येतोय पण तो पडत नाही अशी परिस्थिती आहे त्यावरती फोकस आहे कंढारी परतूर परत या दोन दिवसात परत आहे आजही काही ठिकाणी झाला असेल तुमच्या परिसरामध्ये मध्ये पाऊस आहे, नगर एका। एका आहे नगर। का बघा इतका पाऊस म्हणून सुद्धा ते म्हणतात नगर तुमचा तालुका मला तालु सांगण्याचा प्रयत्न करा हा जोडून विनंती आहे अहिल्यानगर किंवा नाशिक पुन्हा किंवा ज्या नाखा गायरे जाऊन नका मला काय करणार आहे मी हाऊ म्हणेल तुम्ही असं मला निवाल तुमचा तालुका कोणता आहे देखील सांगण्याचा प्रयत्न करा नितीन देशमुख सर हिवाळा सुद्धा यंदा वेळेवरच चालू होईल जवळपास दिनांक बावीस ऑक्टोबर आपण तारीख दिली आहे चार दोन दिवस मागे पुढे होतील पण त्या होईलच पण यंदा हिवाळा सुरू झाला की लगेच ढगाळ वातावरणा देखील होणार आहे ढगाळ वातावरणाची वेलचे देखील यंदा जास्त प्रमाणात आहे जे को कोणी कोरडवाहू जवारी पडतंय कोरडवाहू कोरडोहू पिकं घेते ना जवारी वगैरे जनावरांसाठी चारा वगैरे त्यांनी मी घ्या यंदा जानेवारीमध्ये फटकारा चांगला येणार आहे त्यामध्ये विदर्भाचा पश्चिम महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा देखील समावेश आहे फायदा तुमचा होईलच करमाट छत्रपती संभाजीनगर आज बऱ्याच भागामध्ये पाणी होणार आहे सध्या काही ठिकाणी चालू आहे तुमच्या भागात सुद्धा ढगाळली परिस्थिती झाली आहे शिनखेड तालुक्यामध्ये पोहोच नाही शिनखेड तालुक्यामध्ये दहा पाच गावात राहिल्या असतील मित्रा होईल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मी आता डायरेक्ट अठ्ठावीस तारखेन माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय